मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायलीचे आईवडील आल्यानंतर सायली त्यांना कुठे ठेवू कुठे नाही असं तिला झालंय. तिला आकाश फार ठेंगणं झालंय. तिनं पूर्ण घर फिरून त्यांना दाखवत असते की इथे आम्ही जेवतो, हे त्यांची रूम आहे, ही आईबाबांची रूम आहे, ही माझी रूम आहे, असं सगळं. इकडे मात्र प्रताप, कल्पना, अस्मिता त्यांचं असे डोळे भरून आणि अर्जुनसुद्धा त्यांचं हे कौतुक बघत असतो. मात्र प्रिया धादूक असते, ती काहीच बोलत नसते, मात्र संशयाने त्यांच्याकडे बघत असते. मग थोड्या वेळ होतं काय, सायली आईवडिलांकरता चहा आणून देते. मात्र ते म्हणतात, बाई आम्हाला चहावर नको, आम्हाला काही थंड दे ना, कोकम सरबत वगैरे असं. सायलीला ठीक आहे. मग तेवढ्यात ना सायलीच्या आईचं, म्हणजे आता प्रियाच्या आईचं किंवा सायलीच्या आईचं लक्ष जातं प्रियाकडे. प्रियाच्या लक्षात येतं. मग प्रिया काय करते, चेहरा लपवते, तिथून निघून जायला लागते. मात्र ती आई उठते आणि ती म्हणते, ए पोरी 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 थांब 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 थांब, मी ना तुला कुठेतरी बघितल्यासारखं वाटतं. प्रिया म्हणते, मी तुम्हाला नाही नाही तुम्हाला नसेल बघितलं, माझं तुमच्याकडे काही कामच असतं ना. नाही नाही, ते ते आई म्हणते, नाही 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 मी आत्ताच तुला कुठेतरी बघितलंय बघितलंय कुठं बघितलं असं म्हणून ती आठवते आणि तिला क्लिक होतं की आपल्या दोन दिवसापूर्वी आपल्या दुकानात ती पोरगी आली होती. मग काय, प्रियाची चोरी पकडली होती. प्रिया म्हणते, नाही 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 मी नसेल हो. आई म्हणते, नाही नाही तूच होती ती. आणि बाबा म्हणते, बाबा ओ तुम्हाला म्हटलं तर मी ही पोरगी आली ती, काय शिकलं बिकलं नाही, व टाइमपास केला आपल्यासोबत. बाबा म्हणतो, हो हो हीच पोरगी होती, मी पण ओळखली हिला. प्रिया म्हणते, हा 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 आठवलं आठवलं आठवलं, ते दुकान ना, अहो मी ना मला दिवाळी काय ड्रेस शिवायचे होते म्हणून आलो तिथे, आणि मला तेव्हा तुम्ही सायलीचे आईवडील आहात हे माहीत नव्हतं. मग प्रिया कसं कसं तिथून पळ काढते. मग मित्रांनो मग काय होतं, अर्जुन म्हणतो आई म्हणजे मामाला म्हणतो, कल्पना म्हणतो, मामा प्लीज आईबाबांना तू त्यांची रूम दाखवतेस का? कल्पना मग त्यांची रूम दाखवून निघून जाते. प्रिया मात्र रूममध्ये येते आणि खा पार चिडली असते ती. ती म्हणते, मी अर्जुनला तिथे जाऊ नये म्हणून किती प्रयत्न केले, त्या ड्रेसची डिलिव्हरी घरी पण आणून दिली, तरी पण अर्जुन तिथे गेलाच. हा नक्कीच महिपत आणि नागोचा प्लॅन असेल. हे आईवडील म्हणजे माझे टाइम बॉम्ब आहे, time bomb, tick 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 tick, कधी फुटतील मलाही सांगता येतील, माझं खरं रूप सगळ्यांसमोर येईल, काय करावं असं ती विचार करत असताना नागोबाचा फोन तिच्या फोनवर येतो. मग ती म्हणते, म्हणजे हा प्लॅन नागोबाचा महिपतचाच होता तर. मग ती फोन उचलते. नागोबा म्हणतो, काय प्रिया तुझा आवाज असं उतरला का गं, काय झालं, घरी आईवडील आले खुशी दिसत नाही तू. प्रिया चिडली असते, हा तुमचा प्लॅन होता ना, मी सोडणार आहे तुम्हाला. महिपत होता, नागराज सेठ, अहो प्रिया नाही, प्रिया इतिहास जमा झाली, ही बबली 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 लोखंडे. प्रिया म्हणते, नाही नाही नाही, प्रिया इतिहास जमा होणार नाही, मी त्या फिनिक्स पक्षासारखी राखेतून वरती येणार. म्हणजे नागोबा म्हणतो, म्हणजे तुझी राख झाली हे तुला मान्य आहे ना. मग पुढे महिपत म्हणतो, पोरी सुरुवात तू केली, माझ्या घरात आली, ते गाठोडं चोरलं, तुला काय वाटलं मला कळणार नाही का? पण आता तुझ्या आई वडिलांना मी घरी आणलंय, तुझ्या आईवडील घरी आल्यानंतर आता या मालिकेचा शेवट मीच करणार.
मग प्रिया म्हणते बोला बा, तुम्ही हे सगळं करताय मला मान्य, पण तुम्ही तुम्हाला काय हवं ते सांगा ना. ती चिडली असते. नागो म्हणतो तुमचे तुझ्याकडे तो व्हिडिओ आहे ना आमचा, जो तो आम्हाला नेहमी नेहमी धमकी देते की तो व्हायरल करील व्हायरल करील, तो व्हिडिओ या जगातून नष्ट झाला पाहिजे. प्रिया म्हणते शक्य नाही, तो व्हिडिओ कधीच मी डिलीट करणार नाही, पण तुम्ही मात्र काळजी घ्या की तुमच्याकडे असं काही होणार नाही की तो व्हिडिओ मला अर्जुन सुभेदार, रविराज किल्लेदार किंवा पोलिसांना द्यावा लागेल. आणि ती फोन कट करते. पुढे मित्रांनो रूममध्ये गेल्यानंतर मात्र सायली अर्जुनचं खूप कौतुक असते की तुमच्यामुळे हा क्षण मला आज अनुभवायला भेटला, नाही तर मी हे कधी इमॅजिन पण केलं नव्हतं की माझे आईवडील कधी माझ्या पाशी वापस पण येतील. आज तुमच्यामुळे त्यांचे आशीर्वाद मला भेटले, मला खूप बरं वाटलं. मी या भावनांना व्यक्त पण करू शकत नाही असं म्हणत चक्क ती अर्जुनच्या गालाला पप्पी येते. अर्जुनही खुश होतो, बायको बस का, तुझ्या प्रेमासाठी तुझ्या हसासाठी मी काही करेल असं तो म्हणत असतो. मात्र बाहेर ना प्रिया त्यांचं बोलणं ऐकत असतंय. ती म्हणते मला कसंही करून हेच सायलीचे खरे आयडल आहे मला प्रूव्ह करावं लागेल. आणि तेवढ्यात ना साईच्या सायलीच्या आईचा आवाज येतो, सायली असा. मग सायली लगेच बाहेर येते, प्रिया इथून कल्टी मारते. मग सायली त्यांच्या रूममध्ये येते, त्यांना ब्लँकेट देते, कारण एसी सुरू असतो ना आणि त्या दोघांना एसी सेवन असते. मग मित्रांनो ते ना तिच्या आई तिला म्हणते, बोरी आम्ही आशा सोडली होती की वीस बावीस वर्षानंतर तू आम्हाला कधी भेटशील, तुझ्या बहिणीत सारखी तुझी आठवण काढतात, आम्ही पण तुझ्याकडे फोटोकडे पाहून म्हणायचो की तू जिथे कुठं असशील ना तिथे सुखी राहा. बिचारी सायली म्हणते, आई मला पण ना असंच वाटायचं की तुम्ही माझ्या आसपास कुठेतरी आहात, तुमचा आशीर्वाद नेहमी माझ्यासोबत आहेत. ती म्हणते, आई तुझ्या मांडीवर मी डोकं ठेवून झोप झोपू का गं? आणि ती झोपते. मग तेवढ्यात कल्पना पण तिथे येते आणि त्या दोघांना thank you म्हणते की तुमच्यामुळे मला एवढी छान सून भेटली. पण मित्रांनो इथे मला एक गोष्ट खटकली बरं का, म्हणजे हे दोघे प्रामाणिक दाखवलेत, ठीक आहे, हे सगळं ठीक आहे, दोघांचं काही अजून म्हणजे असं मन खराब आहे असं काही दाखवलं पण नाही, पण बॅकग्राऊंड म्युझिक जे होतं ना ते एकदम टेन्शनदायक होतं. म्हणजे असं वाटतं की दोघं पण ते प्रियाच्या आईवडील हे प्रूव्ह करतात काय माहिती, की प्रियाच्या अंगात जीन्स आहे चोरी करायचे, ते यांच्याकडनं आले काय कळत नाही आहे, कारण त्यांचं असं विचित्र म्युझिक मागे चालू होतं, टेन्शनदायक. बघूया पुढे काय होतं ते. दुसरीकडे मात्र महिपत ना मित्रांनो साक्षीला भेटायला जेलमध्ये जातो आणि साक्षी आपलं नेहमीच वाक्य त्याला बोलते, तुम्ही इथे का आलात, इथे का आलात, तुम्ही आले ना की मला ते आठवतं की तुम्ही माझ्यासाठी काहीच करू शकत नाही, तुमची ते नेहमी डायलॉग की वकिलाचं काम चालू आहे, मी तुला अशी त्याला बाहेर काढेल, हेच हे ऐकून मला कंटाळा आला, प्लीज तुम्ही इथे येत नका जाऊ. मात्र महिपत म्हणतो, पोरी यावेळेस मला यावेळेस मात्र मी तुला एकशे तेरा टक्के बाहेर काढणार आणि ते पण वकिलाशिवाय, असं म्हणतो. कदम नावाच्या पोलिसाला आवाज येतो. मग कदम येतो आणि सोबत एक बाई असते, ती बहुतेक कैदी असते जेलमधली, तिचं नाव काही रेखावर काहीतरी असतं.
आणि साक्षी म्हणते ही कोण? तो कदम म्हणतो साहेब ही बाईला डेंजर बरं का, हे लगाम घालावं लागेल नाही तर खाप डेंजर बाई आहे ती. ती बाई म्हणते अय नीट बोलायचं माझ्याशी. आणि महिपत होती ओ साहेब बोला काय काम आहे तुमचं. तो म्हणतो ही माझी पोरगी, हिला जेलमधून बाहेर काढायचं. ती म्हणते ठीक आहे काढील बाहेर, पण पैशाचं काय? महिपत म्हणतो हे वीस हजार, हे वीस हजार घे आणि काम झाल्यानंतर तुला अजून चार लाख ऐंशी हजार म्हणजे असे पाच लाख मिळतील, पण काम व्हायलाच पाहिजे. ती बाई म्हणते ठीक आहे तुमचं काम झालंच म्हणून समजा. म्हणजे त्या बाईने गॅरंटी दिली की साक्षीला आता जेलमधून बाहेर काढायचं, म्हणजे चक्क तिला ती जेल तोडून म्हणजे जेलमधून ती बाहेर काढणार. बघूया पुढे काय होतं ते. पण पुढचा भाग बघण्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं पुढे खरंच साक्षी जेलमधून बाहेर पडेल का किंवा आणखी काय घडेल आणि तिकडे प्रियाचं काय होईल कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्हाला आजचा भाग आवडला असेल ना व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.